मित्रांनो, आज आलो तो काळेगावला बुद्ध विहार बघण्यासाठी. तर शेवटपर्यंत एवढे बघा, पहिल्यापासून तुम्हाला सांगतो काय काय झालं काय. गट्याला म्हणाल की राहुलच्या गॅरेजवर ये. तर गट्या येऊन इथे पबजी खेळतो. राजभाई देणे की पबजी खेळे. राहुल बॉसला म्हणलं चहाच पाजवाच लागते. राहुल बॉसनं काय गट्याला चहा पाजवायला. लगेच आम्ही शिरूरमध्ये पेट्रोल टाकलं. लगेच अहमदपूरला निघालो. आम्हाला बुद्ध विहार बघण्यासाठी जायचं होतं काळेगावला. मग IMG कॉलेजच्या पुढे महाराजाचं दर्शन करून निघालो थेट. मग आता काळेगावला लागला. बाबासाहेबांचं दर्शन करून लगेच आम्ही बी निघालो काळेगावच्या रस्त्याला. तर काळेगावचा रस्ता पोहोचलो मित्रांनो. काळेगावला बुद्धविहारला जायचा रस्त्याला इतका रस्ता खराब होता की सांगूच नका. मग बुद्धविहारमध्ये इतकं आलो, इतकं नुसतं झाडी बिडी लय भारी केलेलं होतं आणि तिथं नुसतं थंड इतकं भारी. मग गौतम बुद्धाची मूर्ती बघितलं मी, इतकी भारी होती. बघू शकता गौतम बुद्धाची मूर्ती कसली भारी दिसत आहे मित्रांनो. मग साईडला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती होती. माता रमाई माची होती मूर्ती. मग इथं बघितलं, इथं पाण्यापाशी एक लय भारी बनवलं होतं. हे लय आवडलं होतं मला. हे बघितलं मित्रांनो, इतकं भारी वाटत होतं. असे दोन पुतळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, रमामाईची पुतळे असं कुठंच बघितलं नाही मित्रांनो. इथं बघितलं आम्ही समधीकडे फिरून घेतलं मित्रांनो. मग साईडला एक बघितलं तर गौतम बुद्धाची एक थांबलेली मूर्ती होती. तुम्हाला दावतो चला. हे बौद्ध पौर्णिमेला गौतम बुद्धाची उद्घाटन झालेलं होतं या मूर्तीचं. आम्ही टोटल एरिया समजा फिरून घेतल्या मित्रांनो. एक झाडाखाली बसलो, इतकं थंड वाटलं ना त्या झाडाखाली, असं उठूच वाटत नव्हतं. मग इथं आले की पाया पडून घेतलं. पहिल्यांदा आले की मीनगट्यानं पाया पडलो. मग मधून जाताना आम्हाला जाऊच वाटत नव्हतं, इतकं भारी वाटत होतं बसायला. आम्ही 2-3 तास तिथं बसलो मित्रांनो. लगे आलो, नाश्ता केलो अहमदपूरमध्ये. मग आलो हाडोतीमध्ये राहुलच्या दुकानावर बसलो आम्ही. मग मित्रांनो, भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा. बाय.